India Maharashtra News आपलं स्वागत.
द्या अ किशोर भाऊ, घोषणा द्या. किशोर भाऊ, घोषणा द्या, घोषणा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, अरे एकच साहेब, अरे एकच साहेब, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी ते मुंबई लाँग मार्चच्या आंदोलकांसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने अन्नदान वाटप करण्यात आले. दिनांक 27 जानेवारी रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने शहरात आलेल्या परभणी मुंबई लाँग मार्चच्या संदर्भात सिंचन भवन येथे पक्षप्रमुख लोकनेते राजूभाई साबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत अन्नदान करण्यात आले. यावेळी संविधानाच्या रक्षणासाठी परभणीत झालेल्या आंदोलनात पोलिसांनी केलेल्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीत मृत्यू झाला. त्या घटनेला 1.5 महिना उलटूनही मृत्यूस जबाबदार असलेल्या पोलिसांवर अद्यापही गुन्हा दाखल नाही. म्हणून परभणी येथील नागरिकांनी शहीद सोमनाथ सूर्यवंशी व लोकनेते विजय बाबा वाकुडे यांना न्याय देण्यासाठी आशिष वाकुडे, सुधीर साळवे यांच्या नेतृत्वाखाली परभणी ते मुंबई मंत्रालयावर लाँग मार्चला 17 जानेवारी परभणीपासून सर्व आंदोलक पायी मुंबईकडे निघालेले आहेत. संभाजीनगर शहरात लाँग मार्च आला असता त्यामध्ये हजारो संविधानवादी आंदोलक सहभागी झालेले होते. लाँग मार्चमध्ये सहभागी झालेल्या आंदोलकांना रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने जालना रोड येथील सिंचन भवनसमोर अन्नदानामध्ये पुलाव, केळी, बिस्किट, पोहे, फळे व पाणी बॉटल वाटप करण्यात आले.
सोमीनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा अरे होत कशी नाही, होत कशी नाही? परभणी येथील सोमीनाथ मारेकऱ्यांना अटक. सोमीनाथ सूर्यवंशी
याप्रसंगी पक्षाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश थिट्टे, राज्य सचिव सुरेश नाना शिनगारे, महाराष्ट्र कार्याध्यक्ष सुनीलभाई कोतकर, मराठवाडा उपाध्यक्ष सुनील खरात, शहर प्रमुख रणजित मनोरे, नेते लक्ष्मण मोटे पाटील, युवा शहर प्रमुख आदर्श लखपती, पूर्व शहर अध्यक्ष रवी मोरे, मध्य शहर अध्यक्ष संतोष जाधव, पश्चिम शहर अध्यक्ष स्वप्नील खंडागळे ची उपस्थिती होती.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे बघता काय, बघता काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.